नमस्कार, निशाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज बनवणार आहोत आपण एक खास असं आणि औषधी निंबूचं लोणचं. पण ते निंबूचं लोणचं आहेत ना, हे मोठे लिंबू आहे आणि हे हिरवेच लिंबू असतात. तर ह्या हिरव्या लिंबाचं लोणचं मी बनवणार आहेत आणि हे आचार नसून औषध आहे. तर हे नक्की बनवायचं आपल्या पोटासाठी, परत आपल्या पाचन, आपल्या शरीरात जे पाचन क्रिया जी बिघडते, परत पोट वगैरे दुखतं, म्हणजे या भरपूर रोगांवरती, भरपूर आपल्या आजारांवरती, आपल्या शरीरामधल्या, तर याच्यावर एकदम रामबाण उपाय आहे हा. आणि खूप असे दुर्मिळ भेटतात, हे जास्त भेटत नाही आहे. तर हे नक्की तुम्ही ह्या लिंबाचं लोणचं करून बघा. आता मी हे बनवायला सुरुवात करते, कसं बनवलं बघा आणि तुम्ही पण बनवून बघा आणि कसं झालंय ना हे मला कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका. बिया पण ह्या सर्व अशा काढून घ्यायच्या आहे आपल्याला. हे बघा, पटकन निघतात ह्या बिया, मोठ्या मोठ्या असतात ना त्यामुळे लवकर निघतात. याला हे मांस बघा किती असतं ह्या लिंबूला, खूपच असं याच्यामध्ये मांस असतं याला. तर हे लवकर पटकन असं मुरतं पण. आणि आपल्याला हे बिना तेलाचं लोणचं बनवायचं आहे, याला बिलकुल पण तेल लागणार नाही आहे. आपल्याला फक्त हे मसाले, आणि ते पण मसाले पण एकदम कमी प्रमाणामध्ये वापरायचे आपल्याला, आणि एकदम थोडे असे, जास्त प्रकार पण नाही आहे मसाल्याचे. कोणी पण सहज बनवू शकेल. आपण आता हे सर्व आधी हे लिंबू कापून घेऊ आणि त्याच्या ह्या प्रकारे ना सर्व आपल्या अशा बिया ह्या अशा काढून साईडला करू. हे बघा, सर्व अशा बिया काढून घ्यायच्या आहे. बियाने काय होतं, लोणचं कडू लागतं, तुरट लागतं, त्याच्यामुळे ह्या बिया काढून घ्यायच्या आहे. हे बघा, तर ह्या प्रकारेच आपण हे सर्व लिंबू आपण कट करून घेऊ. लिंबू जर मोठा असेल ना तर काय करायचं, त्याच्या अशा तीन स्लाइड करायच्या. हे असे तीन केले ना तर आपल्या ज्या फोडी असतात ना त्या फोडी पण एकदम अशा मापामध्ये होता, जास्त असं मोठ्या पण होत नाही आणि कापायला पण एकदम सोपं जातं. हे बघा, एकदम अशा मापामध्ये एकसारख्या फोडी होतात तिथं. तर अशा पद्धतीने पद्धतीने हे मोठे लिंबू आपण कापून घ्यायचं. आणि तुम्हाला जर मोठ्या खापा जर हव्या असतील तर मोठ्या पण कापू शकतात, पण काय होतं जास्त मोठ्या खापा कोणी खात नाही. हे सर्व लिंबू आपण हे कापून घेतले. हे बघा, असे बारीक बारीक स्लाईडमध्ये बारीक फोडी केल्या आहे आणि याच्यातल्या बिया पण आहे ना सगळे आपण व्यवस्थित काढून घेतलेले आहे. आणि तुम्हाला पण हव्या तशा आकारामध्ये तुम्ही हे आधी सर्व कापून घ्यायचे आहेत लिंबू. आणि आता आपण याच्यामध्ये मसाला बनवायला सुरुवात करू.
हे बघा, ह्या ज्या सर्व कापून घेतल्यानंतर आहे ना ह्या बिया निघतात बघा. ह्या बिया काय करायच्या, ज्यांचं कोणाचं शेत जर असेल ना तर त्या बांधाला वगैरे जर फेकल्या तुम्ही तर एवढं मस्त झाड तयार होतं. आणि त्याच्यापासून आपल्याला हे लिंब भेटतात आणि सहजपणे उगतात हे झाडं. माझ्या आईने पण काय केलेलं, एक असंच लिंबू आणलेलं आणि ते यूज करून झाल्यानंतर त्याच्या बिया अशाच फेकल्या तिने बांधाला आणि खूप छान झाड झालं ते. आणि हे लिंबू पण आम्हाला तिकडनंच येतात, आता भरपूर मोठं झालं आहे ते, तीन ते चार वर्षाचं झाड झालं आहे ते. आणि त्याला इतके लिंबू येतात ना, अक्षरशः मोडायला होतं ते झाड, एवढे त्याला लिंबू येतात. तर त्याचेच आम्हाला तिकडनं असे ताजे ताजे लिंबू येत असतात. भाऊ जर आला की सर्व असं पिशवी वगैरे तो सर्व कढीपत्ता भाजीपाला सर्व घरचाच असतो, तर तो घेऊन येतो. तर हे ताजे ताजे खायला खूप चांगलं असतं आणि खूप औषधी आहे हे लिंबू. तर नक्की करा तुम्ही, नक्की ट्राय करा. आणि तुम्ही जर हे असं मोठ्या मोठ्या लांगी वगैरे असतात तर त्याला पण जर टाकल्यात ना तर खूप असे झाडं होतात खूप छान. आणि जागा भरपूर मोठी असल्यामुळे त्याची मुळं वगैरे पसरायला असा स्पेस भेटतो त्याला. तर जे कोणी शेतकरी असाल तर त्यांना माहिती असेल की लहांग म्हणजे काय, कशाला बोलतात. लहांग म्हणजे काय असतं, एक मोठा बांध असतो त्याला लहांग बोलतात. तर असं बोलतात ना की लांगीला टाकल्यावरती ते छान होतं म्हणून, किंवा आपल्याला काही जर टाकायचं असेल. बोलता बोलता आपल्या त्याच्यातल्या सर्व बिया काढून झालेल्या आहे. सांगायचं तात्पर्य एवढंच की ह्या बिया तुम्ही अशाच फेकू नका किंवा अशाच टाकून देऊ नका. कुंडीमध्ये झाडं होतात ते, पण केलं आहे ना हे झाड खूप मोठं होतं, त्यासाठी की शेताच्या कडाला वगैरे असंच ह्या बिया टाकायच्या आहे. आता आपण इथे हे लिंबूच्या लोणच्यासाठी मसाला तयार करण्यासाठी आपण इथे सर्व सामान काढून घेतलंय. हे बघा ही सामग्री, हे मसाले आहे सर्व. तर हे जिरे आहे, ओवा आहे आणि आपली हे मेथी आहे, हळद आहे आणि हे सेंदा नमक आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला काळं मीठ पण यूज करायचं आहे. पण काय झालं आहे, दुपारचा वेळ आहे हा आणि मी सर्व घरातलं काम आवरून आणि हे लोणचं बनवायला घेतलं आहे. आणि बघते तर काय, माझ्याकडचं काळं मीठ संपलं आहे. तर मी हे काळं मीठ नंतर यूज करणार आहे, मी वरतून नंतर टाकून घेणार आहे याच्यामध्ये सर्व झालं की. आणि आता सर्व काय झालं आहे, दुपारचा वेळ असल्यामुळे दुकानं बंद आहे, म्हणून मग मी आता एवढे हे सर्व आता यूज करून घेणार आहे आणि लास्टला ते काळा मीठ याच्यामध्ये वापरणार आहे. तर आता आपण याच्यामध्ये हे पॅन गरम करायला ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आधी आपण जिरे घालून घेऊ. तर जिरे हे बघा, एक, दोन, तीन आणि चार, म्हणजे हे पोहे खायचे, पोहे खाण्याचे चार चमच मी जिरे घेतले याच्यामध्ये, बघू शकता.
हे बघा, आणि हे आता आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. छान खरपूस भाजून घ्यायचे हे जिरे. मसाले आपल्याला सर्व वेगळे वेगळेच भाजायचे आहेत. हे बघा वेगळे, हे बघा मिरे आपले एकदम खरपूस भाजून झाले. आधी आपण जिरे भाजून घेतले, नंतर हे मिरे भाजून घेतले. जिरे आणि मिरे हे आपण चार चार चमच घेतले. आणि आता आपण ओवा भाजून घेणार आहे. तर ओवा कशासाठी? आपल्या पोटांच्या विकारासाठी, परत आपल्याला जे आंबट असे करपट ढेकर येतात ना त्यासाठी. तर जिरे जास्त, हे ओवा जास्त यूज नाही करणार आहे आपण. ओवा आपण दोनच चम्मच घालणार आहोत. व्यवस्थित आता हा ओवा पण भाजून घ्यायचा आहे. हे बघा, जास्त वेळ नाही लागत याला भाजायला, कारण आपली कढई आधीच गरम आहे. आपण दोन वस्तू याच्यामध्ये आधी भाजून घेतल्या आहेत. हे बघा, खूप सोपं आहे आणि खूप कमी अशा सामानामध्ये. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आहेत ना, बिना तेलाचं लोणचं आपण बनवतोय. तर नक्की बनवून बघा, खूप छान होतं. आणि मी हे एक ते दीड किलो लिंबू घेतलेत. तर तुम्ही हे दोन लिंबूचं, चार लिंबूचं, मोठे मोठे लिंबू असतात त्याच्यामुळे तसे तुमच्या क्वांटिटीनुसार तुम्ही बनवून घ्या. आणि इथे मी मेथी, ते पण दोन चमच मेथी घालणार आहे. हे बघा, मेथी पण व्यवस्थित अशी जास्त नाही भाजायची. मेथी मेथी जर जास्त भाजली ना तर ती कडू लागते, त्याच्यामुळे ही आपल्याला एक मिनिटभरच अशी भाजायची आहे आणि खूप अशी पटपट भाजायची ती, एका जागी नाही ठेवायची तिला. सारखा आपला हात चम्मच आहे तो चालवत राहायचा आहे. हे बघा, अजिबात पण वेळ, एक मिनिट पण लागत नाही याला, अजिबात पण वेळ लागत नाही मेथी भाजायला. हे बघा, एकदम हलकीशी अशी ब्राऊन झाली आपली. तर आपण इथे लगेच आता गॅस बंद करू आणि हे काढून घेऊ. आणि हे सर्व काढून घेतल्यानंतर आहे ना आपण हे मिक्सरला फिरवायचे. हे जे मसाले आपण दळून घेतले होते ना, मिरे आणि आपले जिरे आणि ववा, मिरे जिरे आणि ववा. तर आपण याच्यामध्ये जिरे चार चम्मच घेतले, मिरे चार चम्मच घेतले आणि ववा दोनच चम्मच घेतला. तर व्यवस्थित भाजून, आणि मेथी आपण दोन चम्मच घेतले त्याच्यामध्ये, ते व्यवस्थित भाजून सगळं आणि आपण याच्यावरून घालून घेऊ. हे एक ते दीड किलो आहे आपले हे लिंबू. असे मोठ्या भांड्यामध्ये एखाद्या मोठ्या वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि सर्व याच्यावरती घालून घ्यायचं. आणि हे घालून झालं की आपण याच्यावरती हे जे काळं मीठ आहे, हे बघा, मी तुम्हाला बोलली होती ना दुकान बंद आहे, तर आता दुकान उघडले, चार वाजले. तर काळा मीठ आणलं आहे मी हे, आणि ते मीठ आणून आणि दळून घेतले, ते एकदम स्ट्रॉंग आहे हे मीठ. तर याच्यामध्ये चवीपुरतं मी एकच चम्मच घालणार आहे, तो पण सपाट चम्मच घालणार आहे, जास्त भरलेला पण नाही.
आणि साधं आपलं सेंदा नमक आहे ना ते इथं मी हे बघा एक दोन तीन म्हणजे तीन ते साडेतीन चमच घातलं आहे मी इथं. आणि आपण हळद इथं घालून घेणार आहोत. हे बघा हळद फुल चमच घेतलं आहे मी, दोन चमच फुल मी इथं हळद घालून घेते आहे. आणि आपण जो लिंबूचा रस जो रा निघाला होता ना तो रस पण याच्यामध्ये घालून घेणार आहे. आपण याच्यामध्ये तेल बिलकुल नाही घालणार आहे, बिना तेलाचं लोणचं आहे आपलं हे. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे आता मी. याला जास्त मसाले नाही लागत, एकदम कमी मसाल्यामध्ये हे लोणचं बनवून तयार होतं. खूप टेस्टी आणि छान असं लोणचं लागतं हे. आणि हे लोणचं कमी आणि हे औषध जास्त आहे, तर नक्की करून बघा. हे बघा व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे बघा सर्व व्यवस्थित आपण मिक्स करून घेतलं आहे. हे एकदम छान असं मिक्स करून घेतलं की याचा वास पण इतका छान येतोय ना, खूपच मस्त. आपण याच्यात जास्त मसाले पण नाही यूज केले आहेत. आणि हे आता काय करायचं आहे, पाच ते सहा दिवस आहे ना ह्या काचेच्या बरणीमध्ये आपण भरून ठेवणार आहोत. तुम्ही जर हवं तर आहे ना असंच या प्लेटमध्ये झाकून जरी ठेवलं पाच ते सहा दिवस आणि नंतर हे व्यवस्थित असं काढून बघायचं आहे. आणि याला धु उन्हामध्ये वगैरे पण नाही ठेवायला लागत, हे असंच आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं आहे. आणि आपण आता हे पाच ते सहा दिवसांनी बघणार आहोत. हे बघा सर्व असं आपण भरून घ्यायचं आहे याच्यामध्ये. खूप छान असे सॉफ्ट होतात त्याचे हे जे वरचं कवर असतं ना ते पूर्ण कातडे वगैरे पूर्ण सॉफ्ट होऊन जातात हे. बघा लोणचं आपण याच्यामध्ये पूर्ण भरून घेतलं आहे आणि बरणी आता असं वाटतंय की पूर्ण भरली आहे, पण हे काय होणार आहे जेव्हा हे मुरणार आहेत ना तर हे अर्धी लो अर्ध्यापेक्षा जास्त जाणार आहे ही बरणी खाली, कारण ते मुरून कमी होतं आणि एकदम असं न मऊसर आणि नरम होतं, त्याच्यामुळे हे अर्ध्यापेक्षा पण बरणी खाली जाईल. तर आता मी तुम्हाला पाच ते सहा दिवसानंतर हे दाखवणार आहे मी. हे बघा आपलं लोणचं इथं बनवून तयार झालेलं आहे. हा आहे ना सातवा दिवस आहे आपला लोणचं बनवण्याचा. आणि हे बघा सात दिवसानंतर इतकं छान असं मुरलं आहेत ना हे लोणचं. हे बघा बिना तेलाचं लोणचं, हे बघा खूपच छान. आणि खायला पण हे ना एकच नंबर, खूप भारी टेस्ट लागते याची खायला. पोटासाठी याच्यासाठी खूप औषधी आहे. हे बघा मस्त मुरलं आहे हे. तर बनवून बघा तुम्ही. सुरुवातीला लागलं तर तुम्ही दोनच लिंबाचं बनवा आणि कसं लागतं ना ते बघा, एकदम छान होतं. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वात पहिलं म्हणजे ना बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. धन्यवाद.